मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झालाय.
सवाल विचारत आहेत.
हे एकदा कायदा पास झाला की आता जेवढ्या ॲडव्हर्टिजमेंट्स निघतील त्या सगळीकडे मराठा समाजाचं आरक्षण असेल. ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे पोलिसांनी केलेली कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे, गंभीर देखील आहे. आणि याच्यामध्ये मी स्वतः पोलीस कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की कोणालाही याच्यामध्ये सोडायचं नाही.
मराठा आरक्षण या मुद्द्यावरून महाराष्ट्रातलं राजकारण चांगलंच तापलं होतं. एकीकडे छगन भुजबळ हे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या विरोधात होते, तर जरांगे पाटील अजूनही अडून बसलेले आहेत की मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी मधूनच आरक्षण द्या. सोबतच जरांगे पाटील यांनी सगळ्या सोयऱ्यांना देखील आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी रेटून लावलेली आहे. राज्य सरकारने या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी एक दिवसीय अधिवेशन बोलवलं. विरोधी पक्ष आणि सरकार यातील सर्व आमदारांनी एकमताने मराठा आरक्षण विधेयकावर आपली मंजुरी दर्शवली आणि मराठ्यांना दहा टक्क्यांचं ई एस बी सीचं आरक्षण लागू करण्यात आलं. मात्र अनेकांचं म्हणणं असं आहे की हे आरक्षण आम्हाला नको, कारण हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार नाही, त्यामुळे आम्हाला पन्नास टक्क्यांच्या आतलं ओबीसी आरक्षणच हवं आहे. या सर्व घडामोडींवर देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात देवेंद्र फडणवीस काय म्हणत आहेत.
की मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मराठा समाजाला एस सी बी सी प्रवर्गातनं दहा टक्के आरक्षण नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये देण्याचं जे विधेयक मांडलं होतं ते सभागृहाने एकमताने मान्य केलं आहे. दोन्ही सभागृहात हे विधेयक एकमताने मान्य झालंय. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झालाय. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण आपल्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी टिकलं, पण नंतरच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते आरक्षण रद्द केलं. त्याच्यावर चीफ जस्टिस भोसले साहेबांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या समितीने अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयाने काय काय त्रुटी काढल्या आहेत आणि त्या कशा दूर करता येतील याचा अहवाल हा सादर केला होता. त्याच्यावर आधारित राज्य मागासवर्ग आयोगाला आपल्या सरकारने मॅन्डेट दिलं होतं. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अंतर्गत एक्सटेन्सिव्ह सर्वेक्षण घेण्यात आलं. अडीच कोटीपेक्षा जास्त अशा प्रकारे घरांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी हा सर्व्हे करण्यात आला आणि त्या सर्व्हेच्या निष्कर्षाच्या आधारावर मराठा समाजाला अशा प्रकारचं आरक्षण देणं हे योग्य ठरेल असं मत आपल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जस्टिस शुक्रे साहेब आणि संपूर्ण आयोगाने एकमताने हा अहवाल आम्हाला दिला आणि या अहवालातल्या शिफारसी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने स्वीकारल्या आणि त्याच्यावर आधारित आज कायदा करण्यात आलाय. मी राज्य मागासवर्ग आयोगाचे मनापासून आभार मानतो. त्यासोबत जवळपास साडेतीन लाख शासकीय कर्मचाऱ्यांनी अविरत हे सर्व्हेचं काम केलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबत आमच्या विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की सभागृहामध्ये त्यांनी या विधेयकाला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणून एकमताने हे विधेयक पारित झालेलं आहे. मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता, मग ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने जी संशोधन संस्था आपण सुरू केलेली आहे ती संस्था असेल किंवा इतर विविध इंटरव्हेन्शन जे आपण केलेले आहेत, यामुळे मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मला याही गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल, त्यांचं आरक्षण कमी होईल, त्यात कुठला वाटेकरी होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही. ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केलाय. त्यामुळे मला विश्वास आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावामध्ये नांदणारे आमचे ओबीसी आणि मराठा बांधव हे गुण्या गोविंदाने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून वर्षानुवर्ष नांदत होते तसेच ते नांदतील आणि दोन्ही समूहांचा या ठिकाणी विकास होईल हा मला विश्वास आहे.
मराठा समाजाला नोकरी कधी मिळणार असा प्रश्न उद्धव ठाकरे विचारतायत. समाजाला नोकरी कधी मिळणार?
आज मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे जी के नेतृत्व में हमारी सरकार ने मराठा समाज को एस सी बी सी के तहत दस प्रतिशत आरक्षण देने का प्रस्ताव एक कानून के रूप में, एक बिल के रूप में दोनों सदनों में रखा था. दोनों सदनों में एक मत से यूनानिमसली इस कानून को मान्य किया है, इस बिल को मान्य किया है और इसको कानूनन अमली जामा पहनाया है. अब कानूनन मराठा समाज को दस प्रतिशत आरक्षण दिया जाएगा. ये देते समय कहीं पर भी ओबीसी समाज के आरक्षण से छेड़छाड़ नहीं की गई, ये अलग से आरक्षण दिया गया है. राज्य में हमारी सरकार ने जो वादा किया था उसके अनुरूप पिछले समय जब मैं मुख्यमंत्री था और हमने मराठा समाज को आरक्षण दिया था और माननीय उच्च न्यायालय ने उस आरक्षण को वैध ठहराया था, किंतु सर्वोच्च न्यायालय ने उसमें कुछ कमियां दिखाई थी और उसको रद्द किया था. उसके बाद हम लोगों ने चीफ जस्टिस भोसले की भोसले साहब की कमेटी तैयार की थी और उनको हमने ये निवेदन किया था कि ये क्या कमियां है और इन कमियों को कैसे पूरा किया जा सकता है, इस बारे में वे हमें मदद करें. उन्होंने उस प्रकार से एक रिपोर्ट हमको दिया. उस रिपोर्ट के आधार पर हमने टर्म्स ऑफ रेफरेंस ये बैकवर्ड क्लास कमीशन को दिया. बैकवर्ड क्लास कमीशन के लिए करीब राज्य के साढ़े तीन लाख कर्मियों ने एक्सटेंसिव सर्वे किया. उस सर्वे के आधार पर बैकवर्ड क्लास कमीशन ने एक रिपोर्ट तैयार की, जिस रिपोर्ट में उन्होंने यह अनुशंसा की कि मराठा समाज ये सामाजिक आर्थिक रूप से पिछड़ा होने के कारण एक विशेष प्रवर्ग के रूप में इसको देखा जाए और इसको दस प्रतिशत आरक्षण नौकरियों में और साथ साथ शिक्षा में भी दिया जाए, उसी प्रकार का यह आरक्षण दिया गया है. मुझे बहुत खुशी है कि आज हमारे मुख्यमंत्री जी के नेतृत्व में हमारे महायुति की सरकार ने एक ऐतिहासिक फैसला आज लिया है.
आप विपक्ष लगातार दोहरी भूमिका निभा रहा है. सदन के भीतर एनोनिमसली पास होता है, बाहर आकर विपक्ष के लोग कहते हैं सरकार सिर्फ सामने चुनाव को ध्यान में रखकर आरक्षण दे रही है.
देखिए, ये तो विपक्ष का काम ही है, पर ये बात भी लोगों ने देखी है कि जब हमने कानून लाया तो विपक्ष ने उसको पूरा समर्थन दिया है, तो इसलिए अब ऐसी दोहरी भूमिका लेने का कोई कारण नहीं है. फिर भी मैं ये बात कह दूं, चुनाव हो चाहे नहीं हो, हमने ये भूमिका डेढ़ साल से रखी थी और डेढ़ साल से हम लोग इसके ऊपर मेहनत कर रहे थे और उसके बाद ये नतीजा आया है.
उद्धव ठाकरे ने सर उद्धव
सर, मेगा भरती सर मेगा भरतीमध्ये
हा, अजितदादांना अर्जंटली बाहेर जायचं होतं, ते बीएसीला देखील उपस्थित नव्हते, ते अर्जंटली बाहेर गेले.
सर उद्धव ठाकरे जी ने कहा है कि जो नौकरियां है वो असल में मिलना भी।
सर, मेगा भरतीमध्ये मराठा आरक्षणाचा आता समावेश केला जाईल का? मेगा भरती जी तुम्ही करत आहात त्याच्यामध्ये आता मराठा आरक्षणाला नोकऱ्या मिळतील का? उद्धव ठाकरे पण सवाल विचारत आहेत.
एकदा का ए एकदा कायदा पास झाला की आता जेवढ्या ऍडव्हर्टिजमेंट निघतील त्या सगळीकडे मराठा समाजाचं आरक्षण असेल.
उद्धव ठाकरेंना हा प्रश्न का पडतोय नोकरी बाबतीत?
सर, ये चीज कही है सर, उन्होंने शक जताया कि जो आपने वादा किया है वो जमीन पर नौकरियां मिलना चाहिए लोगों को, वो देखना चाहते हैं.
कौन?
उद्धव ठाकरे ने कहा है कि
चलो, अच्छी बात है, उद्धव ठाकरे जी का भी हमारे ऊपर ही भरोसा है, ये भी बहुत अच्छी बात है. उनका भरोसा ये सही है, ये हम दिखाएंगे.
Sir sir
अभी मराठी. हाँ,
sir sir Uddhav Thackeray हा प्रश्न विचारतायत, मराठा आरक्षण दिलं, नोकरी पण देणार का मराठा आरक्षणातून?
उद्धव ठाकरे
त्यांना विश्वास नाही आहे का तुमच्यावर?
तुम्ही आरक्षण दिलं, तुम्ही नोकरी पण देणार का?
मला असं वाटतं की आता हे विधेयक पास झाल्यानंतर सगळ्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणारच आहे. त्यांच्या समोरच विधेयक पास झालेलं आहे, त्यामुळे त्यांना असा प्रश्न पडण्याचं काही कारण नाही आहे. पण मला हे माहिती आहे की त्यांचा आमच्यावरच विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला नोकऱ्या असेल, शिक्षणात असेल, सवलती जर कोणी देऊ शकेल तर ते एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकारच देऊ शकेल, हे त्यांना देखील माहिती आहे.
सर चुनाव, लोकसभा चुनाव को ध्यान में
सर, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं.
हा,
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला सोळा टक्के दिलं होतं. त्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री असताना तेरा टक्के दिलं आणि आता परत दहा टक्के. दिवसेंदिवस मराठा समाजाची टक्केवारी कमी होते आरक्षणाची, मात्र हे भविष्यात टिकल का नाही?
पहिली गोष्ट तर अशी आहे की सोळा टक्के जे आरक्षण दिलं होतं ते माननीय न्यायालयाने नाकारलं.
पुन्हा आपण सोळा टक्के दिलं होतं, ते न्यायालयाने बारा आणि तेरा टक्के हे लॉजिकली त्यावेळी केलं होतं. परंतु आता राज्य मागासवर्ग आयोगाने सुप्रीम कोर्टाने जे काही निकष दिले त्या निकषांच्या आधारावर ज्यावेळेस पाहणी केली त्या पाहणीतनं त्यांनी ज्या प्रकारचा रिपोर्ट दिलाय, शेवटी आपल्याला आरक्षणाची टक्केवारी ठरवताना जो काही आपल्याकडे रिपोर्ट असतो त्याच्यामधले जे काही निरीक्षण असतात आणि वेळोवेळी न्यायालयाने दिलेले आदेश असतात, याच्या परव्ह्यूमध्येच हा निर्णय आपल्याला करावा लागतो. जसं ईडब्ल्यू एसला देखील दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, तसंच एसईबीसीलाही दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे.
सर, CONGRESS ने कहा सर मुसलमानों को भी आरक्षण मिलना चाहिए, मराठाओं को इंसाफ दिया, मुसलमानों को भी आरक्षण दिया.
नहीं, इसके ऊपर आप सवाल उद्धव ठाकरे जी को पूछिए. क्या उद्धव ठाकरे जी को ये मंजूर है कि उनकी साथी CONGRESS कहती है कि मुसलमानों को आरक्षण दिया जाना चाहिए? ये सवाल मेरे से ज्यादा आप उद्धव ठाकरे जी को पूछ सकते हैं. हमारा तो पहले दिन से हमारी भूमिका पक्की है. धार्मिक आधार पर आरक्षण BHARAT रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने तैयार किए हुए संविधान में इसका कोई प्रावधान नहीं है और BHARAT रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के संविधान की शपथ हमने खाई है, इसलिए उस संविधान से अलग कोई भी निर्णय भारतीय जनता पार्टी या महायुति की सरकार नहीं कर सकती. इसलिए सवाल उद्धव जी को और CONGRESS को पूछिए.
सर, सर हे मराठीमध्ये सर, सर ड्रग्सची मोठी कारवाई झाली आहे. सर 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 प- सर, एक मिनिट. अ, पुण्यामध्ये ड्रग्सची मोठी कारवाई झालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ड्रग्स मोठ्या प्रमाणात जप्त होताना पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये जवळपास अकराशे कोटींचं ड्रग्स जप्त झालंय.
मी पुणे पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक प्रचंड मोठी कारवाई त्यांनी केली आहे आणि या कारवाईमध्ये जवळपास अकराशे कोटी रुपयाचे ड्रग्ज वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शोधून काढले आहेत. एक लिंक मिळाल्यानंतर त्याचं बॅकवर्ड लिंकेज करत पोलीस गेले आणि त्यामुळे बरेच कन्साइनमेंट सापडले आहेत. ज्या ठिकाणी याचा कारखाना होता तो देखील आता जप्त झालेला आहे. आणि एवढंच नाही, आता याचे फॉरवर्ड लिंकेजेस जे आहेत ते देखील पाहणं चाललेलं आहे. असं लक्षात येत आहे की याचे काही लिंक्स दिल्लीशी देखील आहेत, काही लिंक्स इतर राज्यांशी देखील आहेत. त्यामुळे त्या फॉरवर्ड लिंकेजेस देखील आता तपासून तिथनं पण जप्ती करायची आणि तिथलेही गुन्हेगार पकडायचे, त्या त्या राज्यांची मदत आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यांना देखील पकडण्यात येणार आहे. मला असं वाटतं की मी मागच्याही काळात सभागृहामध्ये सांगितलं की आम्ही ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे पोलिसांनी केलेली कारवाई अत्यंत महत्वाची आहे, गंभीर देखील आहे. आणि याच्यामध्ये मी स्वतः पोलीस कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की कोणालाही याच्यामध्ये सोडायचं नाही.
कुठले कुठले लिंकेजेस आहेत ते सगळे शोधून काढायचे आणि यदा कदाचित दुरान्वयाने कुठल्या पोलिसांनीही मदत केली असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्याचे सक्त आदेश मी दिलेले आहेत.
Drugs free drugs free Maharashtra को लेकर देवेंद्र Devendra drugs free Maharashtra मला मला पण ड्रग्स फ्री महाराष्ट्र को लेकर
साहेब, Maratha मराठा समाजातर्फे तुम्हाला हा एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा, थांब.
Devendra drugs free Maharashtra को लेकर आप
ये, ये मिठाई खिला रहे हैं, मिठाई के बाद में करता हूं.
तुम्हाला सगळ्यांना आरक्षण नाही नाही तुमच्यासाठी साहेबांच्या हस्ते.
क्यों गया?
Drugs free drugs free Maharashtra को लेकर ड्रग्स फ्री महाराष्ट्र को लेकर विधानसभा के भीतर आपने घोषणा की थी, पुणे पुलिस ने सौ करोड़ से ज्यादा की ड्रग्स सीज की है.
देखिए, मैं पुणे पुलिस का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूं. उन्होंने अलग अलग कार्रवाइयों में ग्यारह सौ करोड़ रुपए के ड्रग्स को, एम डी को जब्त किया है और ये करते समय एक लिंक मिली, उसके आधार पर बैकवर्ड लिंकेज वो ढूंढते गए और बहुत अच्छी तफ्तीश उन्होंने की, जिसके कारण एक बहुत बड़ा कंसाइनमेंट ये वो हथिया पाए हैं, उसके ऊपर छापा मार पाए, उसको जब्त कर पाए. अभी फॉरवर्ड लिंकेज के भी उन्होंने तफ्तीश शुरू की है. इसमें दिल्ली का कुछ लिंक दिखता है, अलग अलग राज्यों का लिंक दिख रहा है, वहां पर भी जाकर जब्ती करना, उन राज्यों की मदद लेकर ये पूरा जो नेटवर्क है, इस नेटवर्क को खत्म करने का काम ये सरकार.
महाराष्ट्रामध्ये दंगल, जाळपोळ आणि धुडगूस घालणाऱ्यांना देवेंद्रजी पाठीशी घालणार नाहीत. प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा मिळेलच असं देवेंद्रजींनी ठासून सांगितलेलं आहे आणि या अगोदर देखील एक सक्षम गृहमंत्री म्हणून त्यांनी ही गोष्ट करून देखील दाखवलेली आहे. आता मात्र सगळ्यांचं लक्ष हे जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे आहे. जरांगे पाटील अजूनही आपल्या मागणीवर अडून बसलेले आहेत. मात्र जरांगे पाटील यांना आता मराठा समाजाकडूनच विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या सोबतचेच अनेक जण आता त्यांच्यावर टीका करत आहेत. यापुढे मनोज जरांगे पाटील यापुढे जरांगे पाटील यांची भूमिका काय असणार आहे, आंदोलनाची दिशा काय असणार आहे आणि हे आंदोलन आता किती दिवस चालणार आहे हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. मित्रांनो, राजकीय घडामोडींच्या या सगळ्या अपडेट्ससाठी MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आमच्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर देखील करा. मराठा आरक्षण या विषयावर आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.